सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज सकाळी एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत आपण पोस्ट केलेला आहे किंवा पोस्ट केलेला आहे की ज्याच्यामध्ये जे काही नवीन पोलीस भरतीबद्दल जे काही रिक्त जागेचा अहवाल असेल मागवलेला आहे किंवा आढावा बैठक जर झालेली होती 10 जानेवारीला दुपारी 12 वाजता जे प्रेस कॉन्फरन्सद्वारे संबंधित जिल्ह्याचे जे घटक प्रमुख असतील त्यांच्यासोबत आणि पोलीस महासंचालक, उपमहासंचालक आणि सगळेच जे काही सिनियर अधिकारी असतील त्यांच्यासोबत जे बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये जे काही महत्त्वपूर्ण 18 मुद्द्यांवरती सूचना देण्यात आलेल्या आहेत त्यापैकी दोन महत्त्वाचे मुद्दे जे होते, सूचना होत्या, त्याच्यामध्ये नवीन पोलीस भरतीचा एक विषय आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथून मागचे जे भरती असतील 2021ची 2022ची, तर ह्या भरतीबद्दल जे महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत त्याचं संपूर्ण विश्लेषण आपण आज सकाळच्या व्हिडिओमध्ये केलेलं आहे. सो अशा पद्धतीनं आताच्या घडीला खूप महत्त्वाचा विषय की सर तुम्ही सकाळी बोललेला त्या पद्धतीनं, सकाळच्या व्हिडिओमध्ये बोललेला त्या पद्धतीनं आता पुढं नवीन पोलीस भरतीचं कशा पद्धतीनं प्रोसेस होईल किंवा कोणत्या घटकामध्ये काय काय प्रोसेस आहे किंवा एकंदरीत महाराष्ट्र शासनामध्ये जे काही होम डिपार्टमेंट आहे त्याच्यामध्ये काय कंडिशन आहे सध्याच्या स्थितीला आणि कशा पद्धतीने रिक्त जागेची भरती किंवा पुढे प्रोसेस चालू होईल याचं संपूर्ण विश्लेषण द्या. सो त्या विद्यार्थ्यांना रिस्पेक्ट देऊन आपण हा व्हिडिओ बनवतोय की कशा पद्धतीनं विविध घटकांमध्ये जागा रिक्त आहेत किंवा सध्या गरज आहे किंवा त्याच पद्धतीनं नवीन जिल्हा स्थापन असेल किंवा इतर ज्या गोष्टी आहेत त्यासाठी कायदा आणि सुव्यवस्था पालन करण्यासाठी किंवा टिकवून ठेवण्यासाठी समाजामध्ये या गोष्टीची खूप गरज आहे, लक्षात ठेवा. सो याचं संपूर्ण विश्लेषण आपल्याला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून करायचं आहे. सुरुवातीला एक विनंती करतोय, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पहिला सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलचे लिंक जे आहेत त्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये हे सगळं डिटेल्स तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती टाकले जातील, तिथे जाऊन तुम्ही बघू शकताय. टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करा आणि त्याच पद्धतीनं चॅनल सुद्धा सबस्क्राईब करायचं. सुरुवात करूयात खूप महत्त्वाचे म्हणजे मुद्दे जे महत्त्वाचे आहेत. आता पाठीमागे जे काही 2-3 बाबी आहेत ते पहिले आपण क्लिअर करूयात कशा पद्धतीने काय वगैरे वगैरे. 2021ची पोलीस भरती ही लागलेली होती, त्याच्या आधी कोविडचा विषय होता, त्यामुळे मोठ्या प्रमाणात भरती पडली. महत्वाचं म्हणजे 2022-23चा विषय थोडीशी कमी भरती पडली. आता 24ची भरती विधानसभेच्या अगोदर असता तर थोडासा विषय वेगळा असता, कारण निवडून यासाठी विविध मुद्दे असतील किंवा चर्चा असेल त्या मुद्द्यांवरती महत्वाचं विश्लेषण जे काही राजकारणी लोक होते त्यांनी केलेलं होतं. एकनाथ शिंदे असतील यांनी सांगितलं होतं 25,000 महिलांची आम्ही भरती करणार आहोत, अजून एक सुद्धा महिला पोलीस भरती झालेली नाही. किंबहुना जुन्या ज्या भरती चालू आहेत त्यातल्या अजून सुद्धा काही घटक जे आहेत त्यांना जॉईनिंग सुद्धा दिलेलं नाहीये. त्यानंतर खूप महत्वाचा विषय, देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा काही गोष्टी बोललेल्या होत्या, त्याच्यामध्ये 9,000 पोलीस भरती आम्ही करणार आहोत, ते पण विधानसभा आचारसंहितेच्या अगोदर वयवाढीचा विषय पूर्ण करून देणार आहोत. त्यानंतर भाजपची कोर कमिटीची बैठक झाली, त्याच्यामध्ये 13,500 पोलीस भरती आम्ही करणार आहोत म्हणून हे आउट झालेलं होतं. त्यानंतर उद्धव ठाकरे हे सुद्धा बोललेले होते की आम्ही 18,000 महिलांची पदभरती करणार आहोत. अशा पद्धतीने वेगवेगळ्या गोष्टी आहेत. त्यानंतर खूप महत्वाचा विषय म्हणजे डिपार्टमेंटचे जे काय सिनियर अधिकारी होते त्यांनी सांगितलं होतं की फेब्रुवारीपर्यंत आम्ही 7,500 पोलीस भरती पाडणार आहोत. सो अशा पद्धतीनं पाठीमागचा जो इतिहास आहे तो थोडक्यात तुम्हाला एक मिनिटामध्ये पूर्ण क्लिअर केलेला आहे. आताच्या घडीला एकंदरीत कायदा व्यवस्था जर पालन करायचं असेल तरी सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात क्रांती महाराष्ट्र करत असलेला दिसून येतोय. आणि याच्यामध्ये नवीन नवीन जिल्ह्याची स्थापना असेल किंवा विविध ऐतिहासिक निर्णय घेण्याचं त्यांनी काम करतायत, पण त्याच पद्धतीनं तिथं स्टाफ सुद्धा गरज असतो. त्याचं काय तिथं कायदा आणि सुव्यवस्थेचे पालन करण्यासाठी यासाठीच दिनांक 10 जानेवारीला दुपारी 12 वाजता कॉन्फरन्सद्वारे, व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे, VCद्वारे जे काही प्रेस कॉन्फरन्स झालेली होती किंवा व्हिडिओ मार्फत बैठक झाली होती, त्या बैठकीमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की रिक्त जागेचा अहवाल लवकर लवकर पाठवून सगळ्या गोष्टीची भरती आपल्याला पाडायचं आणि लवकर लवकर भरती पाडून या विद्यार्थ्यांना न्याय द्यायचा आहे. त्याच पद्धतीनं 2022-23ची पोलीस भरतीतली किंवा 21च्या ज्या पोलीस भरतीतल्या रिक्त जागा आहेत त्या लवकरात लवकर जिथं रिक्त असेल तिथं <clears throat> वेटिंगमधल्या मुलांना घेऊन ती प्रोसेस लवकर लवकर पूर्ण करायचं आहे. हे झालं आढावा जे बैठक झाली होती त्यातले थोडक्यात इन्फॉर्मेशन. आता एक गोष्ट खूप महत्वाची की एक 2-3 मुद्दे आपण क्लिअर करूयात आणि तदनंतर मग खूप महत्वाचा विषय की कशा पद्धतीने भरती होईल, काय होईल, पाठीमागचा इतिहास काय आहे, त्यांनी काय केलेलं आहे, नवीन पदभरतीची गरज असताना सुद्धा सध्या किती जागा रिक्त असू शकतात आणि किती पाडणार, ह्याच्यावरती पुढे आपण कंटिन्यू करणार आहोत. पहिला ज्या काही गोष्टी महत्वाच्या आहेत त्या आपण करूयात. की बिनतारी संदेश आहे बघा, संदेश देणार संदेश घेणार हा विषय थोडासा वेगळा आहे. संदेश देणार आहे ते पोलीस उपायुक्त जे काही परिमंडळ लोहमार्ग मुंबई यांच्याकडून आहे आणि माहितीस्तव जे दिलेले आहे ते प्रमुख लिपिक आस्थापना शाखा लोहमार्ग मुंबई यांच्याकडे. संदेश देणार कोण बघा, तर पोलीस आयुक्त लोहमार्ग मुंबई. <clears throat> त्याच्यामध्ये मग जावक क्रमांक पण दिलेला आहे. मुख्य संदेश आपण वाचूयात की कशा पद्धतीने काय काय विषय आहे. एक 4 ते 5 मुद्दे तुम्हाला मी देतोय, याच्यावरून तुम्हाला कळून येईल की महाराष्ट्रामध्ये असे विविध घटक आहेत ज्याच्यामध्ये होम डिपार्टमेंटमधले पोलीस जे घटक आहेत, मग वर्ग 1 पासून वर्ग 4 पर्यंतच्या सगळ्या घटकांची किंवा सगळ्या पदांची गरज या डिपार्टमेंटला आहे, तरी सुद्धा महाराष्ट्र शासन किंवा सरकार या भरती का पाडत नसेल हा विषय गुलदस्त्यात लक्षात ठेवायचा. मुख्य संदेश बघूयात तर कोकण रेल्वेवरील कायदा व सुव्यवस्थेची जबाबदारी मुंबई लोहमार्ग पोलीस आयुक्तालयाकडे हस्तांतरित करण्यात आली असून सदर रेल्वे मार्गावर रत्नागिरी रेल्वे स्थानक येथे लोहमार्ग पोलीस ठाणे निर्माण करण्यास शासनाकडून मान्यता देण्यात आलेली आहे. ओके, आता जे रत्नागिरीचा विषय कोकण रेल्वेचा तो विषय मुंबईकडे दिलेला आहे आणि मुंबईच्या आस्थापनावरील तिथून पुढे सगळे घटक तिथं मॅनेजिंग होईल. आणि त्यानंतर खूप महत्त्वाचा विषय म्हणजे हे जे काही पोलीस ठाणे आहे ते पोलीस ठाण्याची मंजुरी जे नवीन रत्नागिरीचा विषय आहे लक्षात ठेवा लोहमार्गाचा, त्याला सुद्धा सरकारकडून मंजुरी देण्यात आलेली आहे. दिनांक 26/1/2025 रोजीपासून नवनिर्मित रत्नागिरी लोहमार्ग पोलीस ठाणे कार्यान्वित करणार येणार आहे. म्हणजे येणाऱ्या 26 तारखेला हे रत्नागिरीचं पोलीस ठाणे आहे लोहमार्गाचं ते सुरुवात होईल आणि त्याच पद्धतीनं अजून एक म्हणजे नवीन जिल्ह्याची स्थापना सुद्धा त्याच वेळी होणार आहे. समजलं, ह्या दोन्ही गोष्टी सुद्धा एकाच वेळी होणार आहेत. तर त्या अनुषंगाने सदर रेल्वे पोलीस ठाण्यातील कामकाजाकरिता 6 सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक, 50 पोलीस हवालदार व 86 पोलीस शिपाई अशी एकूण 142 पदे भरावायची आहेत.
समजलं काय म्हणतोय? तिथंच 142 पद आहेत, लक्षात ठेवा. त्यातली एक आपण जे वरचे वर्ग 2 पासून वरचे जर पकडले, एक जवळजवळ हे 50 आणि 6 56 आणि त्याच्यामध्ये जवळजवळ 86 पोलीस शिपाई आहेत. 86 पदं ही निर्माण करण्याची गरज आहे. आता ते 100% भरणार का हा विषय आता सरकारकडे आहे. पण इथं आता 124 पदे या रत्नागिरी जे काही नवीन पोलीस ठाणे लोहमार्गला ते स्थापन करण्यात येणार असून त्याला मंजुरी सुद्धा मिळालेली आहे आणि ती त्याची स्थापना जी आहे किंवा ती जी सुरुवात होणार आहे ती 26 जानेवारी या येत्या 26 जानेवारीला त्याची सुरुवात होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. रत्नागिरी रेल्वे पोलीस ठाण्याची हद्द रायगड जिल्ह्यातील कोलाड रेल्वे स्टेशन ते विन्हेरे रेल्वे स्टेशन आणि रत्नागिरी जिल्ह्यातील दिवाण खवटी रेल्वे स्टेशन ते राजापूर रोड रेल्वे स्टेशन प्लॅटफॉर्मचे आउटडोअर सिग्नल ते आउटर सिग्नल पर्यंत आहे. इच्छुक पोलीस उमेदवारांना जे काही अंमलदार आहेत त्यांचे पसंतीच्या जिल्ह्यात नेमणूक देण्यात येईल. त्याचप्रमाणे त्यांचे हित व कल्याणाच्या दृष्टीने योग्य निर्णय घेण्यात येईल. प्रथम सदर नियुक्ती ही ठराविक कालावधीसाठी करण्यात येईल म्हणून सांगितलेलं आहे. तरी जे पोलीस अंमलदार सदरहू नवनिर्मित रत्नागिरी लोहमार्ग पोलीस ठाण्यास काम करण्यास इच्छुक आहेत त्यांची नावे जे आहेत त्यांनी विनंती करून दिनांक 15/1/2025 पर्यंत प्रमुख लिपिक आस्थापना शाखा लोहमार्ग मुंबई यांच्याकडे वेळेत सादर करावी म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. आता हे राजेंद्र रानमाळे जे आहेत सर त्यांच्या अध्यक्षतेखाली हे आता लेटर आउट झालेलं आहे. आता हे झालं रत्नागिरीचा विषय. त्याच्या पुढे जाऊन काही अजूनही घटक आहेत ज्याच्यावरती आपण आता प्रकाश जो टाकणार आहोत की कशा पद्धतीने काय काय गोष्टी होणार आहेत. तर सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे जे काही खात्यांतर्गत PSIची एक्झाम असते त्याच्या अंतर्गत 650 पोलीस शिपाई हे आता जे काही डिपार्टमेंट कडून भरती होतील PSI पदावरती, तर 650 जागा ह्या रिक्त खाली राहणार आहेत. पहिली गोष्ट 124चा विषय टोटलचा वेगळा साईडला ठेवूयात. आणि आता जे काही परवा ग्रुप बी ग्रुप सी ची कंबाईन मार्फत जी काही खात्यांतर्गत किंवा MPSC कडून खात्यांतर्गत जी काही एक्झाम घेतली जाते PSIची, डिपार्टमेंट PSI म्हणतोय आपण त्याला, तर 650 पोलीस शिपाईच्या जे आहेत त्या सुद्धा जागा आता खाली होतील आणि ज्यांनी एक्झाम देऊन तिथे सिलेक्ट होईल ती पोलीस म्हणजे PSI पदी त्यांची निवड होईल. सो एक खूप महत्त्वाचा विषय आहे की MPSC कडून भरण्यात येणारं जे काही पद आहे डिपार्टमेंट PSIचं ते सुद्धा 650 भरती झाल्यानंतर पूर्णपणे प्रोसेस झाल्यानंतर ज्यावेळी ते ही पद सोडतील शिपायाचं त्यावेळी ते तिथं जातील आणि त्यानंतर ह्या जागा खाली होतील आणि 650 जागा ह्या नवीन भरतीमध्ये ऍड व्हायला पाहिजे. त्यानंतर 26/1 पासून मगाशी जसं बोललो त्या पद्धतीनं 142 नवीन जागांची निर्मिती. त्यानंतर खूप महत्त्वाचं म्हणजे पुणे जिल्ह्यात जे काही नवीन हे आहेत पाठीमागे जे काही परिपत्रक वगैरे आलेले आहेत या संबंधित सगळ्या नोट्स काढून तुमच्यापर्यंत पोहोच करतोय. तर पुणे जिल्ह्यातील जे काही नवीन ठाणे निर्मिती आहे त्याच्यावरती सुद्धा व्हिडिओ बनवलेला होता आपण की पुणे जिल्ह्यामध्ये जे काही नवीन पोलीस ठाण्यांची निर्मिती करण्यात येतं जवळजवळ जवळपास आसपास 350 पदं ही नवीन तयार करण्याची गरज आहे आणि होणार हे मात्र नक्कीच. हा झाला पुण्याचा विषय. आता मीरा भाईंदर वसईचा विषय, जसं की आज मी सकाळी जे की तुम्हाला आढावा बैठक सांगितली होती त्या एका घटकाची होती, ओके, मीरा भाईंदरचा विषय. तर अशाच पद्धतीनं खूप महत्वाचं आहे की प्रत्येक जिल्ह्यातील जे काही घटक असतील त्यांच्यामध्ये सुद्धा ह्याच पद्धतीनं प्रेस कॉन्फरन्स, व्हिडिओ मीट होईल आणि सगळ्या गोष्टी झाल्यानंतर महत्वाचं रिक्त जागेचा अहवाल सुद्धा पाठवायला सांगितलेला आहे.
रिक्त जागेचा अहवाल सुद्धा पाठवायला सांगितलेला लवकर लवकर, जेणेकरून तुम्हाला म्हणजे आम्हाला भरती पाडता येईल असं सरकारचं मत आहे. तर मीरा भाईंदरला जो काही विषय आहे ते नवीन आयुक्तालय करणार असून तिथे 1000 रिक्त पदांचा प्रस्ताव जो आहे तो आहे सध्या. सो त्या 1000 जागा तिथं पकडायच्या. आणि त्याच पद्धतीनं वर्षभरात म्हणजे 2024मध्ये 1 जानेवारीपासून ते 31 डिसेंबर 2024 पर्यंत जो पिरियड गणला जातोय म्हणजे नवीन पोलीस भरतीसाठी, इथंच जवळजवळ 4000, 5000, 6000 जागा हे रिक्त होतात. 4000, 5000, 6000 वगैरे अशा 5500 वगैरे 5000 जागा रिक्त होतात. सो ह्या सुद्धा जागा ऍड केला जाईल. अशा पद्धतीनं खूप महत्वाचे एक 4 ते 5 जे घटक आहेत आत्ताच्या घडीला त्याच्यावरती मी सांगितलं. आणि त्याच पद्धतीनं अजून एक गोष्ट खूप महत्वाची जी की नवीन जिल्हा निर्मिती होणार आहे 26 तारखेला, तिथं सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात कायदा आणि सुव्यवस्था टिकवण्यासाठी महाराष्ट्र पोलीसला किंवा महाराष्ट्र शासनाला, सरकारला या पोलीस भरतीची गरज आहे आणि करायलाच पाहिजे. आणि एका जिल्ह्यामध्ये जर नवीन जिल्ह्यामध्ये स्थापना केल्यानंतर सुरुवातीच्या याच्यामध्ये घटकामध्ये तालुका किती असतील, काय असेल, सगळ्या गोष्टी आहेत, पण इथं 100% पदभरती होणं गरजेचं आहे याची नोंद घ्यायची आहे. कारण की लोकसंख्या वाढली म्हणून आपण तो जिल्हा सेपरेट केलेला असतो. सो तिथं गरज आहे पोलिसांची आणि तिथं भरती होणं एकदम गरजेचं आहे मुलांसाठी. सो अशा पद्धतीनं एकंदरीत ज्या काही रिक्त जागा वगैरे काय असेल किंवा मगापासून सांगितलेल्या गोष्टी आहेत, 5 ते 6 घटक सांगितले, ह्या सगळ्याच जागा पकडून 8, 9, 10 हजारपर्यंत आकडा इझिली जाऊ शकतो. 8, 9, 10 हजारपर्यंत लक्षात ठेवा. आता हा झाला विषय रिसेंटलीचा. याच्या पाठीमागे सुद्धा काही घटक असे आहेत की जिथं वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळ्या घटकांची स्थापना झालेली आहे. महिला पोलीस स्टेशन असेल किंवा महिला पोलीस ठाणे असेल, अशा पद्धतीनं तिथं सुद्धा मोठ्या मोठ्या प्रमाणात भरती होणार आहे. हा विषय आताच्या भरतीचा 2024चा 1 जानेवारीपासून ते 24 डिसेंबरच्या पिरियडमधलाच गणला जातोय. याच्या पाठीमागे सुद्धा जवळजवळ 32% जागाही रिक्त आहेत, 32% जागाही रिक्त आहेत. पाठीमागच एक पूर्णपणे इन्फॉर्मेशन तुम्हाला दिलेली होती की जवळजवळ महाराष्ट्र शासनामध्ये 2.5 लाख क्रॉस जागा ह्या रिक्त आहेत. आणि मग त्याच्यावरती देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं होतं की आम्हाला येणाऱ्या 100 दिवसांमध्ये आम्हाला 1.5 लाख पदे भरायचे आहेत. 1.5 लाख पदे आता एक महिना होऊन गेलेला आहे, 30 दिवस जवळजवळ संपलेले आहेत आता, तर अजून त्यांच्याकडे 60 दिवस आहेत बाकी, 60 ते 65 70 दिवस. आता ह्या दिवसांमध्ये हा माणूस काय करतोय ते आपल्याला बघायचं आहे. अजून सुद्धा कोणत्याही घटकामध्ये एवढी मोठी भरती पडलेली नाही. जो त्यांचा अजेंडा होता 100 दिवसाचा तो कदाचित असाच चालू राहिलेला आहे, फक्त तो कागदावरती राहिलेला आहे. कदाचित त्याच्यावरती सही मारून तो माणूस विसरून गेला असेल, पण त्यांना जाणीव करून द्यावी लागेल की तुम्ही एवढं एवढं सांगितलं या समाजाला की ज्याच्यामध्ये तुम्हाला येणाऱ्या 100 दिवसांमध्ये 1.5 लाख भरती ही तुम्हाला पाडायची आहे. अजून कोणत्याही पद्धतीनं प्रोसेस झालेली नाही आहे याची नोंद घ्यायची आहे. त्याच पद्धतीने मग वयवाढीचा विषय आहे आणि बाकी सगळ्याच गोष्टी आहेत. खूप मोठं अडचणी ह्या पोलीस भरतीमध्ये सुद्धा येणार आहेत, पण ह्या गोष्टी पाठीमागे त्यांनीच बोललेलं होतं, तेच सरकार परत पदावरती आहे, तरी सुद्धा कोणत्याही पद्धतीने ह्याच्यावरती हालचाल झालेली नाहीये. जी बैठक झाली परवा 10 तारखेची दुपारी 12 वाजता VC द्वारे, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं जरी असलं की असं करा तसं करा, त्याच्यामध्ये अजून एक मुद्दा आहे, सब पॉईंट आहे, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की एखाद्या जिल्ह्यातील घटक जे आहेत त्याच्यात जोपर्यंत जागा रिक्त होत नाहीत, म्हणजे बदली असेल किंवा राजीनामा असेल किंवा पदोन्नती असेल किंवा ट्रान्सफर असेल, अशा विविध घटकांची प्रोसेस जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत रिक्त जागेचा अहवाल जाऊ शकत नाही. सो हे जे 4-5 घटक मगाशी सुद्धा व्हिडिओमध्ये बोललेलो होतं आणि आता सुद्धा बोलतोय, हे 4-5 घटक आहेत. हे 4-5 घटक प्रॉब्लेममध्ये आणत आहेत, त्यामुळे ह्या भरतीला वेळ लागू शकतो याची नोंद घ्यायची. तरी सुद्धा पाठीमागच्या ज्या न्यूजपेपरमधून होम डिपार्टमेंटच्या ज्या अधिकाऱ्यांनी सांगितलेलं होतं की आम्ही फेब्रुवारी एंडपर्यंत भरती पाडणार आहोत, तरी सुद्धा सरकारकडे अजूनही एक महिना आहे आणि एक महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणात सगळ्या गोष्टी फास्टमध्ये करून भरती पाडू शकतात. फक्त त्यांच्यामध्ये या समाजाचं काहीतरी देणं घेणं आहे असं त्यांना वाटायला पाहिजे. या समाजामुळे आपण ह्या पदावरती बसतोय असं त्यांना वाटायला पाहिजे. या समाजाची रक्षण करण्यासाठी ह्या आपण खुर्चीवरती बसलोय असं त्यांना वाटायला पाहिजे. तर आणि तरच पॉसिबिलिटी आहेत. नसेल तर आपली आपली चेअर आपण आपल्या एसीमध्ये, बाकीचं तिकडं रात्रंरात्र 100 ग्रॅम 200 ग्रॅमने वजन कमी होत चाललंय समाजाचं, लक्षात ठेवा. आणि मग बाकी सगळ्याच गोष्टी आहेत, बेरोजगारी आहे, उपासमार आहे आणि सगळ्याच गोष्टी आहेत. आणि हे जे प्रश्न आहेत ते खूप मोठ्या प्रमाणात समाजाला भेडसावत आहेत, लक्षात ठेवा दिवसेगणित. आणि हे प्रमाण हे वाढतच चाललेलं आहे, हे प्रमाण वाढतच चाललेलं आहे. समोर काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं जे काही नवीन पोलीस भरतीबद्दल विषय होता की सर मग आता कधी पडेल, काय पडेल वगैरे वगैरे, जसं मी पाठीमागे सांगतोय आणि आता सांगतोय, आपण माहितीच्या सोबत अपडेट सोबत चाललेलो आहे की कसं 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 असं असं असं. पण विषय अशा पद्धतीने पाडायचं, किती पाडायचं, किती मंजूर आहेत, किती परमिशन द्यायची, हे सगळं त्यांच्या हातात आहे. आपण भलेही म्हणू 20,000, आम्हाला पोरांसाठी ते महत्वाचं आहे, आकडा खूप महत्वाचा आहे, लक्षात ठेवा. कारण की 10,000 15,000 म्हटलं तर उद्या 15,000 पोरं आतमध्ये येतील डिपार्टमेंटला, समजलं? सरकार काय त्याच्या खिशातल्या नोकऱ्या देत नाहीत आम्हाला, लक्षात ठेवा. या समाजासाठीच हे सरकार आहे आणि सरकार हे या समाजाच्या हितासाठी असते, लक्षात ठेवायचं. त्यामुळे खूप महत्वाचा विषय होता की सर भरती किती पडेल, तर कमीत कमी देवेंद्र फडणवीस हे बोलले ते 9,000 10,000च्या दरम्यान. 10,000 क्रॉस होणं एवढं मला वाटत नाही 10,000 क्रॉस होईल, तरी सुद्धा झालं तर भारीच आहे. 12,500 13,000 14,000 पण जर भरती केली तर अजून सुद्धा इतिहास होऊ शकतो आणि या सरकारला त्याचं फळ 100% भेटू शकतं. आता दगडाखालचे हात निघलेले आहेत, आपण पदावरती आलेलो आहेत, आपलं नौटंकीबाजी झालेली आहे, आपला किस्सा भरायला सुरुवात झालेली आहे, या सगळ्या गोष्टी सुरू झालेल्या आहेत. आता मग ह्या समाजाला काय द्यायचं नाही द्यायचं हे सगळे सगळं त्यांच्या हातात आहे. सो येणारे दिवस सांगतील की भरती किती पाडायची, काय पाडायची. पण आत्ताच्या घडीला खूप महत्वाचा विषय म्हणजे एकंदरीत प्रशासकीय स्तरावरती हालचाली जोरात सुरू झालेल्या आहेत आणि मगापासून जे जिल्हा निर्मितीपासून ते पदस्थापना असेल किंवा पदोन्नती असेल किंवा रिक्त जागेचा अहवाल असेल किंवा रिक्त जागा असेल, संभाव्य रिक्त जागा असेल, त्याच पद्धतीनं अनुकंपाचा विषय आहे किंवा इतर जे घटक आहेत त्या सगळ्या गोष्टी क्लिअर करायला सांगितल्यात. आणि मग त्यानंतर पोलीस भरतीचा विषय जे मगाशी सांगितलं तुम्हाला तो समजलं काय म्हणतोय. सो अशा पद्धतीने एकंदरीत भरती ही पडेल फेब्रुवारी एंडपर्यंत किंवा मार्चपर्यंत. पण एक संभाव्य विषय असा आहे की मे महिन्यामध्ये जर भरती केली भर उन्हात तर मग अजून मागच्या वेळीपेक्षा ह्यावेळी म्हणजे 21च्या पोलीस भरती सांगतोय, 22-23ची पावसाळ्यात झाली पूर्ण, पण 21ची पूर्ण उन्हामध्ये झालेली होती. एक विद्यार्थ्याचा अटॅकने मृत्यू झालेला होता आणि पावसाळ्यामध्ये भरती घेतल्यानंतर 4 मुलांचा मृत्यू झालेला होता, हे लक्षात ठेवायचं. टोटल सगळं रेकॉर्ड आहे आपल्याकडे, टोटल सगळं हिस्ट्री आहे, तुम्ही काही कधी विचारा.
मुंबईचं ग्राउंड कुठल्या दिवशी किती मुलं झालेली होती हे सुद्धा विचारा, किती मुलं झालेली हे पण विचारा, कुठला GR कधी आला हे पण विचारा, शूज ज्यावेळी कॅन्सल केला त्यावेळी 46,000 मुलांचं ग्राउंड पूर्ण झालं होतं हे पण सांगा. हे सगळे GR पाठ आहेत, सगळे परिपत्रक पाठ आहेत, सगळेच्या सगळे एकदम परफेक्ट केले आणि अतिशय मनापासून केलं. समजलं का? म्हणजे 100% वेळ दिला, जेवढं होता येईल तेवढं होत आहे. त्यामुळं नवीन पोलीस भरतीबद्दल आत्ताच्या स्थितीला जी कंडिशन आहे ती तुमच्यापर्यंत पोहोच केली, पाठिंबाची हिस्ट्री पण सांगितली, सरकार काय करणार थोडक्यात हे पण सांगितलं, भरती कधी पडणार हे पण सांगितलं, भरती कधी सुरू होणार हे पण सांगितलं. आता फक्त तुमच्या हातात काय आहे, वेळ आहे, जे आताच सांगतोय तुम्हाला, याच्या आधी पण बोललेलो होतो आणि आताही बोलतोय की तुमच्या हातात फक्त वेळ आहे. आता ह्या वेळेचा सदुपयोग कसा करायचा हे तुम्ही बघायचं की डिप्रेशनमध्ये, टेन्शनमध्ये हार झाले सर, सगळं सोडून देऊ वाटतंय, सगळं संपल्यासारखं वाटतंय. तू जरी नाही आलास तिथली जागा दुसरा कोणतं घेणार तुझी, तू तसाच बसला तरी काही फरक पडणार नाही, मध्ये मुलगा असेल मुलगी असेल. त्यामुळं हारू नका. येणाऱ्या भरतीच्या सामोरं जायचं असेल तर आजपासून एक एक पावलं टाकायला सुरुवात करायची. सो अशा पद्धतीनं जी पाठिंबाची हिस्ट्री होती, नवीन जिल्हे वगैरे, नवीन काय काय विषय चालू आहे, नवीन ठाण्याची निर्मिती असेल, महिला पोलीस ठाण्याची निर्मिती असेल आणि बाकी सगळ्याच गोष्टी तुमच्यापर्यंत प्रॉपर शेअर केलेल्या आहे. पाठीमागे भरती किती झाली, आता किती होणार आहे वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. सो विश्लेषण आवडलं असेल तर एक विनंती करतोय, आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि त्याच पद्धतीने टेलिग्राम चॅनल पहिला जॉईन करा. सगळी इन्फॉर्मेशन जी मगापासून सांगितली ती आपल्या टेलिग्राम चॅनलवरती टाकणार आहे. सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना विनंती करतोय की येणाऱ्या काही दिवसांमध्ये आपल्याला वर्दीवरती जायचं असेल तर आपला चॅनल पहिला सबस्क्राईब करावं लागतं, कारण की स्टार्ट टू एंड पर्यंत अगदी जॉईनिंग होईपर्यंत तुमच्यासोबत उपस्थित राहणार आहे माणूस, लक्षात ठेवायचं. पटापट सबस्क्राईब करा जेणेकरून तुम्हाला अशीच सगळी माहिती ही फ्री ऑफ कॉस्टमध्ये भेटून जाईल. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना नवीन पोलीस भरतीसाठी आपण शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.